और 0% मैदा, लिख के ले लो.
त्यानंतर राहुल मोहितवार, राहुल मोहितवार, त्यानंतर समीप तायडे, समीप तायडे आहे. बाळासाहेब ठाकरे. हा, राहुल मोहितवार आले. अच्छा, राहुल भाऊ या. राहुल मोहितवार या.
ते राहू दे, खोके चांगले.
राहुल मोहितवार घ्या. बाळासाहेब ठाकरे ऑलराऊंडर पुरस्काराने
पप्पाचं किती बनवू?
हा, राहू दे, खोके चांगले ते.
त्यांचा सन्मान होतो आहे.
ठेव मग.
राहुल मोहितवार, शिक्षण आणि उद्योगाशी संबंधित व्यक्तिमत्व, अनेक सामाजिक कार्यामध्ये
हे बघ किती छोटा आहे याच्यात. आपण याच्यात घेऊ हा. नाही, तू दे. हे घे.
त्यांना नाही लागत आहे का?
सक्रिय सहभाग,
हा, तेच म्हणजे
त्यांना नाही लागत आहे?
सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक आरोग्य क्षेत्रात
घेऊन याच्यात टाकायचं ना.
प्रभावीपणे काम करणारे व्यक्तिमत्व राहुल मोहितवार.
त्याच्यात मी टाकून ठेवलेलं आहे.
आधीला आवाज नको.
आदू, आवाज नको. काहून? ते अंकल बोलताय.
संदेश राठोड,
पप्पा, 5 रुपये का? ते आता तू उघड ते.
राठोड,
ते उघड नाही, तू ते उघड. अंकल कोण माहिती आपल्याला.
समीप तायडे या. या पुढे. हा, समीप तायडे या पुढे. जोरदार टाळ्यांनी आपण यांचं स्वागत करावं. बाळासाहेब ठाकरे ऑलराऊंडर पुरस्काराने त्यांचा सन्मान होतो आहे. विविध कल्पक आंदोलन सक्रिय नेतृत्वामध्ये त्यांचा विशेष सहभाग. मेंढपाळ आणि शेतकऱ्यांचं आंदोलनामध्ये सतत सहभागी असणारं व्यक्तिमत्व. यानंतर सूरज कुबडे आणि सूरज गैंडे, सूरज कुबडे आणि सूरज गैंडे. हा, सूरज कुबडे छत्रपती शिवाजी महाराज राजकीय धुरंधर पुरस्काराने त्यांचा सन्मान होतो आहे. गेल्या 5 वर्षापासून हिंगणघाट विभागातून विपुल जनसंपर्क आणि प्रहार जनशक्ती पक्षाची विचारधारा घराघरापर्यंत
हा, तू चाललाय का
कुठं
पोहोचवणारं हे
लातूरला?
नाही.
व्यक्तिमत्व सूरज कुबडे.
थांब, पहिले मला तयार करू दे.
त्यानंतर सूरज गैंडे, सूरज गैंडे आलेत का? यस, या. आणि त्यानंतर धीरज आडे, शेवटचे पुरस्कार्थी आणि गौरव नाईकर, दोन पुरस्कार आलेले आहेत. सूरज गैंडे या ठिकाणी येतील. शहीद भगतसिंग आंदोलक पुरस्कार यांचा मोमेंटो देऊन आणि प्रमाणपत्र देऊन आणि रोपटं देऊन यांचा सन्मान होतो आहे. सूरज सूरज ओके. सूरज गांडे, अनेक आंदोलनामध्ये सहभागी असणारं नेतृत्व, रस्ता दुरुस्ती करण्यासाठी बेश्रमची जाऊन
हा,
आणि संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्काराने त्यांचा सन्मान होतो आहे. गेल्या 10 वर्षापासून दिग्रस यवतमाळ येथे कार्यरत, सध्या युवा तालुका प्रमुख ही जबाबदारी ते पार पाडित आहेत.
अजून फाडू नको नाही फाडत आहे. फाडत नाही, तू धडपडते.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत करावं. सामान्य ज्ञान परीक्षा आणि वृद्धाश्रमामध्ये विविध कार्यक्रम आयोजनामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. त्यानंतर गौरव नायकर, गौरव नायकर संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्कार. गेल्या 13 वर्षापासून नेर यवतमाळ येथून कार्यरत व्यक्तिमत्व, सध्या तालुका प्रमुख म्हणून ते जबाबदारपणे एकाच मनोगत या ठिकाणी घेतो आहे. या 16 लोकांपैकी अरुण शेवाने संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करावं. या सत्काराला उत्तर म्हणून अरुण शेवाने अगदी 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
संताजी धनाजी यांना नतमस्तक होतो आणि आपले सर्व प्रहारचे कैवारी मान्य बच्चूभाऊ यांना सुद्धा नतमस्तक होतो. आज या ठिकाणी मी गेल्या 20-21 वर्षापासून म्हणजे बच्चूभाऊच्या पहिल्या लोकसभेपासून एक प्रामाणिक काम केलेलं आहे आणि त्या 20-25 वर्षाच्या कार्याची दखल ही माझी या समितीने घेतलेली आहे.
बॉम्ब घ्या बॉम्ब.
मी त्याप्रमाणे होता गेला फॉर्म भरला आणि ते दखल घेतली, त्याबद्दल मी समितीचे खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी आपण जे सर्व लोक बसलेले आहात त्यांचे सुद्धा एक मी आभार मानतो.
काय हे देखो,
आभार याच्यासाठी मानतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला आहे, म्हणून तुमच्या सर्वांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो.
हे देखो, ये बंद है. ये 20 रुपयाला येऊन 20 रुपयाला, 20 रुपयाला, हे 20 रुपयाला.
असेच प्रत्येक व्यक्तीनं जर राजकारणाच्या व्यतिरिक्त म्हणजे समाजसेवा म्हणून जर कार्य केलं तर निश्चितच पुरस्कार भेटणार आहे.
आणि चांगला चांगला बॉक्स बॉक्स 20 रुपयाला.
पुरस्कार भेटणं या काही सोपा नाही आहे. सर्वात कठीण जर असेल तर
हे पण 20 रुपयाला आहे.
पुरस्कार भेटणं या कठीण आहे, कारण त्यासाठी खूप मोठे कार्य करावं लागते. आज माझ्यामध्ये अमरावती विद्यापीठाला मला एक पुरस्कार मिळाला आहे.
हे 20 रुपयाला आहे बॉक्स, छोटा, छोटे छोटे.
अशा त्या कार्यक्रमावर मला आजपर्यंत 20 पुरस्कार मिळाले आहे. पण तुम्हाला मी इतकं सांगू शकतो की या ठिकाणी जे बच्चूभाऊचे कार्य आहे खूप मोठे कार्य आहे.
हा, काय मम्मी
आज या देशात सर्वात प्रथम जर एक मंत्रालय तयार केलं होतं तर ते दिव्यांग मंत्रालय हे बच्चूभाऊनं तयार
खेळतोय?
केलं ते त्याचे जनक आहेत.
आणि
म्हणून मला एकच सांगायचं आहे की आज या ठिकाणी एक ठराव आला पाहिजे. तो ठराव म्हणजे माननीय बच्चूभाऊ यांना भारतरत्न पुरस्कार दिला गेला पाहिजे. याकरता सर्वांनी हात वरती करून मला सहमत द्यावा. म्हणून आपणास विनंती करतो की या समितीचे, या पुरस्काराचे जे आयोजक आहेत त्यांनी सुद्धा एक हा ठराव मंजूर करावा आणि बच्चूभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी हा प्रयत्न करा.
आणि 40 रुपयाला दिलं मग तुम्ही कधी पण घेऊ शकता. आणि हे 20 रुपयाला
कारण भारतरत्न हा पुरस्कार काही सोपा नसतो, तो स्वतःच्या पैशाने तिचा प्रत्येक कार्याचा मी हा समर्पित करतो. आणि हा माझा पुरस्कार नसून माझ्या गावातील जे मित्र आहेत, प्रशांत सरदार आहेत, प्रशांत सरदार आहेत, प्रदीप आहेत, आहेत, प्रदीप सातोठे आहेत, अशा या सर्व लोकांना, वसंत पानेकर आहेत, संजय हिंगे आहेत, या सर्व व्यक्तींना मी माझा पुरस्कार अर्पण करतो.
त्याच्यात बसायचे. आपण घर बनवायचंय का त्याचं?
जय हिंद, जय श्री.
धन्यवाद शेवालेजी. मित्रांनो, प्रहार संघटना आज महाराष्ट्रभर आणि बच्चूभाऊंचा जो दरारा आहे तो सर्वांनी पाहिलेला आहे.
कोण नाही तुम्हाला
ज्या पद्धतीनं बच्चूभाऊ काम करीत आहेत, इरादे मेरे हमेशा साफ होते हैं, इसलिए कई लोग मेरे खिलाफ होते हैं. ज्या पद्धतीनं बच्चूभाऊंचं काम आपण पाहतो आहे, बच्चूभाऊंसाठी दोन ओळी सांगतो आहे. प्यार के मोती लुटा के चलता है, सब अपने गले से अभिप्रेत आहे.
बॉक्स बॉक्स घ्या,
ज्यांच्या शेतकऱ्याला न्याय देणं, दिव्यांगाला न्याय देणं, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध न्याय मागणं आणि सरकारला या मोगलशाहीच्या विरुद्ध ज्या पद्धतीनं भाऊंनी वेळीस ज्या पद्धतीनं त्याला न्याय देण्यासाठी भाग पाडलं, भाऊंचा दिल्लीवरचा मोर्चा असो शेतकऱ्यांसाठी, अनेक आंदोलनं भाऊंनी केली, ते भाऊंसाठी नाही तर तुमच्यासाठी केली.
बॉक्स घ्या, बॉक्स घ्या.
वक्त से पहले हादसों से लड़ा हूं, वक्त से पहले हादसों से लड़ा हूं, मैं अपनी उम्र से कई साल बड़ा हूं. वक्त से पहले हादसों से लड़ा हूं, मैं अपनी उम्र से कई साल बड़ा हूं, तेरे हर एक वार पर पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता बच्चू कडू हूं मैं, बच्चू कडू कहलाता हूं मैं, बच्चू कडू कहलाता हूं. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण भाऊंचं या ठिकाणी स्वागत करावं मी आमंत्रित करतो आहे. प्रहार जन अच्छा, वलगावच्या निवडणुकीमध्ये सध्याच निवडणूक झाली आणि प्रहार संघटनेचा उपसरपंच म्हणून दशरथ भाऊ मानकर यांची नियुक्ती झाली. त्यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी बच्चू भाऊंच्या हस्ते आपण रोप देऊन या ठिकाणी करतो आहे. हो, या डायस तिथे का?
अंकल, तुम्ही प्लीज फोन पे चे पैसे टाकता का? मी ना मला चिकटपट्टी आणायची आहे.
भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. बराच वेळ झाला आहे. ज्याला पुरस्कार दिला त्यानंच माझ्यासाठी एक पुरस्कार मागितला. त्याच्यानंतर पुरस्कार देणाऱ्याचे भाषण ठेवू नका, ते नवीन नवीन मागण्या करत राहील. असो, मंचकावर आता इतके नावं आहे, सगळ्यांचे नावं घेणं कठीण आहे. सर्व महत्वाचे आहे, त्यापेक्षा आपण अधिक महत्वाचे आहे. पुरस्काराची कल्पना संघटना वाढीच्या माध्यमातून संघटना वाढवायला काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं संघटना वाढली पाहिजे. बसल्या बसल्या मी तारा राणीचं सिरियल पाहत होतो आणि तिथं संताजी धनाजीची तलवार चमकत होती. काही काळ या राज्यामध्ये राजाचा प्रभाव संपला होता. राजा होता पण प्रभाव संपला होता. आणि जेव्हा राजाचा प्रभाव संपला होता अशा वेळेस कार्यकर्ता आणि एक सैनिक म्हणून संताजी धनाजीचा प्रभाव मात्र अवघ्या मोगलांच्या राज्यावर पसरत होता. राजाचा प्रभाव कमी होता पण सैनिकाचा प्रभाव संताजी धनाजीच्या नावानं प्रचंड ताकदीनं वाढत होता. आणि मग अशा ह्याच्यात एक कल्पना आली का कार्यकर्त्याशिवाय कुठलाही पक्ष, कुठलाही माणूस, कुठलाही नेता, कुठलाही देश आम्ही पाहतोय मजबूत राहू शकत नाही. कार्यकर्ता असल्याशिवाय पक्षामध्ये सुद्धा पान सुद्धा हलू शकत नाही. आणि मग त्या कार्यकर्त्याच्या नावानं काही पुरस्कार आपण दिले पाहिजे ज्यानं चांगलं काम केलं. कसे निवडायचे? गावागावात जाऊन निवडायचं का रे बाबू काय काम केलं ते? मग आता महेश बडे आम्हाला भेटला आणि मग आम्ही कल्पना काढली का एक व्हॉट्सअपवर थोडस आपण त्याचा प्रचार प्रसार करू आणि जे जे अर्ज भरण त्यांच्या त्यांच्या अर्ज भरल्यानंतर त्याची एक परीक्षा ठेवू. परीक्षेनंतर मग त्याच्यातून जो पहिला येईल त्याला ते वितरण आपण करणार. कदाचित काही त्याच्यात अडचणी आहे, काय झालंय, मला काही आदर्श शिक्षक पुरस्कार आठवले. बरेच 90% चांगले लोक पुरस्कार हा त्यानं केलेला, त्यानं जो अर्ज केला, त्याने दिलेला मानला, तर या पुरस्कारातून आपण आता चांगले लोक घेऊन अधिक कशी बांधणी करता येईल तो आपण प्रयत्न करू. मग हा विधानसभेची विषय झाला आणि आम्ही सांगतोय का गिरता वही है जो रुकता है, और बच्चू कडू रुकने वाली चीज नहीं, वो दौड़ने वाली है. त्याच्यामध्ये पडलो आम्ही, आमचं असं झालं, आमचं तसं झालं, किती दिवस पाडे वाटत, किती दिवस आपण तेच ते तेच ते डोक्यात ठेवत. आता येणाऱ्या निवडणुका कशा जिंकल्या जाईल, ज्याने आम्ही पाहतोय, ज्याने मतांची चोरी केली, ज्यानं मतावर डाका टाकला त्यांना आडवं कसं करता येईल याच्यासाठी खूणगाठ घातली पाहिजे, त्यासाठी समोर आम्ही गेलो पाहिजे. ज्यांनी मशीनच्या माध्यमातून मताची चोरी करणारे चोराची अवलाद या हिंदुस्थानामध्ये आम्ही पाहतोय एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये तयार करून पाहतोय. घटनेची चिरफाड केल्या जात आहे, जाती धर्माच्या नावानं पुन्हा देश आम्ही पाहतोय आज खऱ्या लढाईपासून दूर केल्या जात आहे. काल परवा यवतमाळला गेलो आम्ही, यवतमाळच्या एक 12 वर्षाची मुलगी घराजवळची हापशी चांगली होत नाही, ती दुरुस्त होत नाही म्हणून मरावं लागतं आणि ती नदीत बुडून मरतं, ही अवस्था आहे. परभणीच्या जवळ आम्ही ज्या खेड्यात गेलोय, नवऱ्यानं आत्महत्या केली म्हणून बायकोनं आत्महत्या केली आणि बायकोनं जेव्हा आत्महत्या केली तेव्हा बायकोच्या पोटात 7 महिन्याचं बाळ होत, 7 महिन्याची गर्भवती. मित्र, या देशाची अर्थव्यवस्था ही तिसऱ्यामध्ये जाऊन बसतं. जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये स्थान घेणारी भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये माझ्या गाव खेड्यात राहणारा गरीब असेल, त्याचं घर अजूनही झालं नाही, ज्याला अजूनही भाव भेटला नाही. हेमा मध्ये 200 रुपये मजुरी भेटायची 2017 मध्ये, 2025 मध्ये फक्त 100 रुपये वाढली. अजित दादाचा पगार 2010 मध्ये 55,000 होता, आता दादाचा पगार मानधन 2.5 लाख रुपये इतना बढ़ गया. सवाल तो इस बात पर होना चाहिए. प्रश्न आम्ही याच्यावर विचारायला पाहिजे होता, पण हे प्रश्न विचारणार कार्यकर्ता आम्ही पाहतोय पुरा साधा देश धडीला लावून टाकलेला.
अजितदादांच्या पगाराच्या बाबतीत म्हणजेच आम्ही पाहतोय हरेक
4 महिन्यापासून एकही खडकू आमच्या नशिबी आला नाही. मला घासत जावं लागतं, पाय तर नाहीच आहे पण मणका पण गेलेला आहे. आणि त्यानं 2-3 डाव मॅसेज केले, मी तो पाहिला. 4 दिवसापासून बिस्किटवर आहे. 200 रुपये असले तरी पाठवा, चालत. आम्ही तिसऱ्या अर्थव्यवस्थेची भाषा बोलतोय मोदीजी, तिसऱ्या अर्थव्यवस्थेची. मित्र, या गोष्टीची चीड यायला पाहिजे. मी परभणीमध्ये ज्या नवऱ्यानं आत्महत्या केली, तिच्या बायकोनं आत्महत्या केली, ते 9 महिन्याचं 7 महिन्याचं बाळ होतं. त्या गावात जेव्हा गेलो तेव्हा तिथल्या लोकांना विचारलं, तुम्हाला संताप येत नाही काय? तर खाली मुंडकी टाकली. अरे थोडासा राग यायला पाहिजे होता, एखादा बॅनर तरी लावायला पाहिजे होता. काही संताप नाही.
नाही येणार माहिती.
पण हीच जर आत्महत्या एखाद्या जाती धर्माच्या नावानं झाली असती तर मित्र हो, आजूबाजूचे गाव पेटले असते, घर पेटले असते.
मी थांबा.
सांगायचं तात्पर्य कार्यकर्ता आहे म्हणून सांगतोय का तुमच्या आमच्या डोक्यामध्ये व्यवस्थित
अंकल भेटले आपल्याला बाबाची दुकानातून आणली. दे ना मला इकडे.
आम्ही पाहतोय या सगळ्या राजकीय पक्षानं धर्म आणि जात व्यवस्थित नेऊन टाकलेला आहे. धर्म आणि जातीची लढाई तुमच्या आमच्या डोक्यात व्यवस्थित टाकून तुमच्यापासून हक्काची लढाई दूर ठेवण्याचा व्यवस्थित प्रयत्न केला जात आहे.
आम्ही कसे ठेवू 5 किलो? काय झालं आता?
या सगळ्या गोष्टीकडे तुम्हाला बारीक निरीक्षण करून पाहणं गरजेचं आहे. आज माझा बाप आत्महत्या करतोय, आम्हाला चीड येत नाही.
10 रुपये.
आमच्या सोयाबीनचे भाव 7,000हून 4,000 विकावं लागले, 4,500 3,500ला विकावं लागले, 8-9 हजाराचा कापूस 7,000ला विकावा
काय लागलं रे?
तिथं थोडा आला, हे बघा.
लागला. तरी मात्र आम्ही पाहतोय एकही संताप नाही, राग नाही, रोष नाही, कधी कोण बॅनर छापलं नाही.
हम्म.
ही जी राग येण्याची प्रक्रिया जे थांबली आहे ते प्रहारला खऱ्या अर्थानं पेटून पेटून ताकदीत ताकदीनं आम्ही पाहतोय रस्त्यावर येऊन आम्हाला दाखवायची आहे. ती वेळ आमच्यावर आली आहे मित्र. ही खरी महत्वाची हक्काची लढाई थांबताय. MREGS मध्ये काम करणाऱ्या मजुराले फक्त 200 रुपये रोज, आणि कोणी काहीच काम करत नाही, आमदाराले 3,000 रुपये रोज जात आहे. ही जी विषमतेचं बीज पेरल्या जातं. तामिळनाडूच्या सरकारनं बजेट आहे 3 लाख कोटीचं तामिळनाडूच्या सरकारचं, आणि कृषीमध्ये तरतूद आहे 44,000 कोटीची. महाराष्ट्राचं बजेट आहे 7.5 लाख कोटीचं आणि तरतूद आहे शेतीवर फक्त 9,000 कोटीची. कोण प्रश्न विचारणार आहे? कोण या गोष्टीवर पुढाकार घेणार आहे? मित्र, उत्तर प्रदेशचं बजेट आहे 8 ते 8.5 कोटी.
आणि उत्तर प्रदेशच्या बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी ठेवलेलं आहे 45,000 कोटी. महाराष्ट्र सरकारनं फक्त 9,000 कोटी ठेवले. हे काही शेतकरी पुत्र बोलायला तयार नाही, याच्यावर चर्चा करायला तयार नाही. काही अंधभक्त आम्ही पाहतोय का त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक आहे आणि जे टाळे वाजवणारे लोक आहे त्याच्या टाळक्यात टाकण्याचं काम येत्या काळात प्रहार केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. आम्ही पाहतोय निवडणुकीच्या अगोदर आमच्या देवेंद्र फडणवीसनं 10-10 प्रत्येक सभेत सांगितलं का मित्र, येणाऱ्या निवडणुकीनंतर या शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. 4 महिने झाले, अजित दादा म्हणते पैसे नाही आणि देवेंद्र फडणवीस बोलाले तयार नाही आणि शिंदे साहेब त्याले कानच राहिले नाही. ये तीन बंदरों की तरह अवस्था हो गई. एकाच्या तोंडावर बोट आहे, एकाच्या डोळ्यावर बोट आहे आणि एकाच्या कानावर आहे. आता कोणाला सांगा, कोणता भोंगा वाजवा, म्हणजे हे तीनही बंदराचे आम्ही पाहतोय तोंड उघडत. लढाई मोठी आहे, लहान लढाई नाहीये. ही जाती धर्माची लढाई नाही. तुम्ही आपोआप पेटणार, टीव्हीच्या न्यूजवरून तुम्ही भडकून जाणार आणि या सगळ्या आंदोलनात तुम्ही सहभागी होणार, असं काही आंदोलन नाहीये. हे जाती धर्माचं पेटवायचं आंदोलन नाहीये. काही मस्जिद के यहाँ आग लगी फिर मंदिर को भड़का दो और मंदिर को आग लगी तो मस्जिद को भड़का दो, ये हुआ आंदोलन नहीं. हे आंदोलन तुमच्या आमच्या बापाच्या हक्काचं आहे. ज्याला दोन पाय नाही त्याचं आंदोलन आहे. जो एमआरएस वर मजुरी करत त्याच्या हक्काचं आंदोलन आहे. जो एका दाण्याचे 100 दाणे करतय त्या शेतकऱ्याचं आंदोलन आम्हाला उभं करायचं आहे. मित्र सांगत आहे, ज्याला ऐकायला येत नाही, माझा आवाज त्यांच्या कानापर्यंत जात नाही. काय बोललं, कसा शब्द आहे, कुठला आवाज आहे, अमिताभ बच्चनचा आहे का शत्रुघ्न सिन्हाचा आहे, काही पता चालत नाही. केवढं मोठं दुःख आहे. काही लोकांना त्याच्या मायचा चेहरा पाहिला नाही, असे काही अंधे लोक आहेत. मित्र, या लोकांपर्यंत अजूनही स्वातंत्र्य पोहोचलं नाही. आम्ही आमच्या पुरतं मर्यादित राहून चालणार नाही. मेरा नगरसेवकचं काय होईल, मला तिकीट भेटणार का नाही भेटणार, मला माझ्या बच्चूभाऊच्या बाजूने बसायला भेटलं पाहिजे. ही स्पर्धा नाही आहे कार्यकर्त्याची. स्पर्धा आहे जो बाप आमचा कमावत त्याला हक्काचं भेटत नाही, त्याच्यासाठी आर पारची लढाई. आला टाइम तर भगतसिंगासारखी सुद्धा लढाई लढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ते शपथ घेणारा कार्यकर्ता, त्या पद्धतीनं चालणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. मित्रांनो, निश्चितच ही सगळी आम्ही पाहतो अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये आज कार्यकर्त्याची अवस्था कशी आहे, कुठल्या संघटनेत कार्यकर्ता कसा टिकतं?
वाव, किती ठिकाण काढतोय मी पसारा पसारा.
एक तर restaurant, beer bar, mutton, chicken, दारू गिरू, सगळी गाडीची व्यवस्था धुवून धान असलं पाहिजे.
त्याच्या हातातले कळा आणि मग शरीरातलं सोनं. आज सगळ्या कार्यकर्त्याची अवस्था अशीच आहे. पक्षामध्ये पाहिलं तर अशाच कार्यकर्त्याचा भर होत आहे. आणि अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये आम्ही आमच्या बापाची लढाई लढायला निघतो आहे. ही साधी आणि सोपी गोष्ट नाही आहे. या छातीवर दगड ठेवा लागल, ते किती इंचाची आहे माहित नाही, पण मला नक्की माहित आहे त्या 56 इंचापेक्षा माझ्या कार्यकर्त्याची छाती 10 पटीनं अधिक जास्त आहे हे आम्हाला माहित आहे. हे अतिशय निकळीची लढाई येत्या काळात आम्ही लढतो आहे. प्रचंड पक्षाची बांधणी आपण करतो आहे, पुऱ्या महाराष्ट्रभर फिरतो आहे. ते काही जात पात धर्म सांगून फिरत नाही, तुमच्या आमच्या हक्काच्या लढाईसाठी फिरतो आहे. अजूनही गाव खेड्यात गेलो तर लोक अजूनही वाट पाहतय, बच्चू भाऊ आता घर कधी भेटन सांगा. 75 वर्ष झाले. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना अन्न वस्त्र निवारा हे त्याचं पसायदान होतं. किमान या देशातला माणूस बगर अन्नाचा राहता कामा नये, बगर निवाराचा राहता कामा नये, बगर वस्त्राचा राहता कामा नये. 75 वर्ष काँग्रेसचे गेले आणि 20 वर्ष आता भाजपचं लागलं. 2022 पर्यंत सगळ्यांना घर मोदीजी देणार होते आणि ते 1.25 लाखाचं. जशी काही बामणाची पूजा आहे 1.25 रुपयाची. 1.25 लाखात घर होत नाही, 2 लाखाचं घर पाडतं आणि 1.25 लाखाचं घर बांधणारी लोक आम्ही पाहतोय. मित्र, अतिशय विचित्र अवस्था महाराष्ट्रात नाही, देशाच्या कानाकोपऱ्यात आहे. अजूनही इरविनच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पहा, तिथला MRI बंद आहे, तिथलं CT scan बंद आहे, तिथे डॉक्टरची अवस्था नाही. एका बेडवर 2 बेड आहे. ज्या गरीब जिथं गरीबाची आम्ही पाहतोय संबंध येतं, तिथली व्यवस्था आम्ही पाहतोय कोरमडून कोरमडून सगळी बाहेर आम्ही पाहतोय विचित्र अवस्थेत येऊन बसली आहे. शाळा पाहिल्या तर सगळ्या बेचिराग झालेल्या आहेत. आणि मग या सगळ्या व्यवस्थेमध्ये एका इकडे देशाची अर्थव्यवस्था तिसरं स्थान घेतं आणि गरीब मात्र मातीत जात आहे. त्याच्यासाठी ही लढाई उभी करायची आहे. त्या लढाईसाठी तुम्ही आम्ही सगळे ना आम्ही पाहतोय सज्ज असलो पाहिजे, तयारी दाखवली पाहिजे. सत्तेत जासाठी नाही, सत्तेतले लोक सामान्य माणसाच्या घरापर्यंत जाण्यासाठी ही लढाई आहे. सत्तेत जाची लढाई नाही आहे. मी तर म्हणतो बरं झालं पडलो, किमान इतका वेळ तर भेटून राहिला ना. आमदार म्हणून बच्चू कडू, काही लोकांना असं वाटत असेल का बच्चू कडूची ताकद आमदारकीत लपलेली आहे, त्यांना हे माहित नाही बच्चू कडूची ताकद बच्चू कडू मध्येच लपलेली आहे, आमदारकीमध्ये नाही. प्रचंड कार्यकर्त्याच्या आम्ही पाहतोय विश्वासावर, त्याच्या ताकदीवर, सामान्य माणसाच्या आशीर्वादावर आपण 2 तारखेपासून पहिली सभा आपण अजितदादा पवार यांच्या घरावर.